शहरातील गंभीर गुन्ह्यात पोलिसांना हुलकावणी देत असलेल्या आणि तीन गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेल्या गुन्हेगारास मध्यवर्ती गुन्हे शाखा पथकाकडून अटक करण्यात आली आहे. योगेश बाळू लिलके असं सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. मध्यवर्ती गुन्हे शाखा पथक भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत होते. पोलीस हवालदार समीर चंद्रमोरे यांना गुप्त माहिती मिळाली. गंभीर गुन्ह्यात फरार असलेला संशयित योगेश लिलके द्वारका सर्कल येथील पेट्रोल पंपाजवळ येणार आहे. योगेश लिलकेवर मुंबई नाका आणि उपनगर पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे गंभीर स्वरूपातील अनेक गुन्हे दाखल आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनात पथकानं तात्काळ कारवाई करत द्वारका सर्कल परिसरात सापळा रचला. पोलिसांची चाहूल लागताच संशयित योगेश लिलकेने पळ काढण्याचा प्रयत्न केला. पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. अटक करण्यात आलेल्या संशयित लिलकेला पुढील कार्यवाहीसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले, पोलीस हवालदार समीर चंद्रमोरे, पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर आणि योगेश परदेसी यांनी केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.